शिक्षकांची नियुक्ती जर विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी झाली आहे तर शिक्षकांना शिकविण्याचेच काम द्या, त्यांना अशैक्षणिक कामातून मुक्त करा, अशी आग्रही मागणी नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात नागपूर विभाग शिक्षक मतदारसंघाचे आमदार सुधाकर अडबाले यांनी केली.
आदरणीय सभापती महोदय, शिक्षकांना अशैक्षणिक कामातून मुक्त करण्याबाबतचा विशेष उल्लेख मी मांडत आहे. राज्यातील शिक्षकांना प्रत्यक्ष शिक्षणाव्यतिरिक्त कोणतेच अशैक्षणिक कामे देण्यात येऊ नये असे RTE कायदा 2009 मध्ये तरतूद असणे, परंतु सतत चालणाऱ्या मतदार नोंदणी व इतर सर्वेक्षण प्रक्रियेत शिक्षकांना गुंतवून अशैक्षणिक कामे दिली जात असल्याने राज्यातील शिक्षकात तीव्र असंतोष असणे, आधीच राज्यात शिक्षकांची हजारो पदं रिक्त असल्याने मराठी शाळांचा दर्जा खालावत चालला आहे. शाळांचा दर्जा उंचावण्यासाठी शिक्षकांना अधिक वेळ द्यावा लागणार असणे, असे असताना त्यांना शैक्षणिक कामे दिली जात असणे, काही शिक्षकांना तर वर्षभर अशैक्षणिक कामे दिली जात असणे, शिक्षकांची नियुक्ती जर शिकवण्यासाठी झाली असेल तर शिक्षकांना शिकवण्याचेच काम करू द्यावे, अवांतर कामाचा बोजा शिक्षकावर लादू नये, त्यामुळे गुणवत्तेत परिणाम होत असणे, शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने दिनांक 23 ऑगस्ट 2024 नुसार शैक्षणिक व अशैक्षणिक कामाचा वर्गीकरणाबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला असणे, या शासन निर्णयानुसार जनगणना, आपत्ती निवारणाची कामे व निवडणुकीची कामे ही कामे वगळता इतर सर्व अशैक्षणिक कामातून तात्काळ सर्व शिक्षकांची मुक्तता करण्याबाबत व सदर शासन काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याबाबत सर्व अधिकारी यांना निर्देश देण्यात यावे, अशा अतिशय महत्त्वाच्या व तातडीच्या विषयावर मी विशेष उल्लेख सादर करीत आहे.